दिव्याची एक क्षीण ज्योत घरातले सर्व व्यवहार चालवते, असे ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटले आहे. आपल्या संस्कृतीत दिव्याची म्हणजेच प्रकाशाची पूजा उपासना करायला सांगितले आहे. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधाराकडे न जाता प्रकाशाकडे जा, ही आपल्या संस्कृतीची आरती आहे. अशा या दिव्याची म्हणजेच प्रकाशाची पूजा करण्याचा दिवस म्हणजे दिव्यांची अवस, त्यालाच दीपपूजन असेही म्हणतात. आषाढ महिन्यातील अमावास्या दिवाची अवस म्हणून ओळखली जाते. या दिवशी छोट्या दिवल्या, दिवट्या, बुधल्या, निरांजने, कुवरड्या, लामण दिवे, समया वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे घरातील धातूचे दिवे घासून पुसून स्वच्छ करून पाटावर ठेवले जातात. त्यांच्याभोवती रांगोळ्या काढून त्यांची यथायोग्य पूजा करतात. लाह्या फुटाण्यांचा, पक्वान्यांचा नैवेद्य दाखवून प्रार्थना केली जाते. हे दिव्या, तू सूर्यरूपी आहेस, अग्निरूपी आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचे बळ आम्हाला दे, अशी प्रार्थना केली जाते. दीपज्योत हे तेजाचे म्हणजेच ज्ञानाचे प्रतीक आहे. रात्रीचा गडद अंधार असो वा हताश मनावर पडलेला अंधकार असो, प्रकाशाची अर्थात आशेची बारीकशी रेषासुद्धा दशदिशा उजळवून टाकते. आपल्यावर येणाऱ्या संकटांना न घाबरता धीटपणे सामोरे जाण्यासाठी प्रेरणा देणारा दिवस म्हणजे दीपपूजन, दिव्याची अवस. आषाढ महिन्यानंतर येणाऱ्या श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक या चारही महिन्यात अनेक सण, उत्सव व व्रतवैकल्ये असतात. त्यांची सुरुवात श्रावणापासून होते. या प्रत्येक सणात दिव्याचे वेगळे महत्त्व असते. प्रत्येक सण उत्सवात दिव्यांची आवश्यकता असते. त्यासाठी हे दिवे स्वच्छ करून त्यांना वापरायोग्य बनवणे हाही या दिवसाचा उद्देश आहे. आज आधुनिक विज्ञानाचा लख प्रकाश आपल्याला मिळू लागला आहे, पण तरीही क्षीण तेलवातीच्या स्नेहमय प्रकाशातील संथ तेवणारी ज्योत वातावरणात प्रसन्नता निर्माण करते. आनंदाची मंगलज्योती संसारात उत्साह आणते असे म्हणतात. जीवनाच्या अथपासून इतीपर्यंत आपल्याला दिव्याची सोबत असते.
प्रत्येक धर्मात दिव्याचं खूप महत्त्व असतं. कुठे पणती, लामण दिवा, तर कुठे चिरागदान, शामदान, तर कुठे मेणबत्तीच्या स्वरूपात दिवा हा असतोच. यासाठीच आषाढाच्या अंतिम अंधाऱ्या रात्री दिव्य संदेश देऊन मन उजळवून टाकणाऱ्या दिव्याची आपण मनोभावे पूजा करूया.